गुणसागरनगर नवरात्र उत्सव मंडळ कळवातर्फे होम हवन आणि बालिकांची आरती. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. गुणसागरनगर नवरात्र मंडळ वर्ष बेचाळीसावे न दरवर्षी नवरात्रीत विविध कार्यक्रम घेतले जातात. त्याचप्रमाणे काल अष्टमीच्या दिवशी होम हवन आणि बालिकांची समूह आरती असा कार्यक्रम आयोजित केला. गुणसागर नवरात्र उत्सव मंडळ मंडळाचे अध्यक्ष सचिन विचारे, इतर पदाधिकारी उपस्थित होते. होम हवन आणि लहान मुलींची आरती चालू झाली. वातावरण भक्तिभावात वाहून गेले. गुणसागर नगरमधील महिला पुरुष उपस्थित होते. विविध पक्षातील राजकीय पक्षातील मान्यवर आले होते. तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कळवा महिला विभाग संघटक सौ प्रतिभा परब, विभाग प्रमुख नंदू पाटील, उपविभाग प्रमुख दौलत सरवणकर, नरेंद्र पवार, शाखा प्रमुख सचिन विचारे, प्रदीप जाधव, संजय म्हाबदी, उपशाखा प्रमुख समीर विचारे, सुरेश भोसले, ज्योतिबा शिवडकर, प्रकाश मोहिते शिवसैनिक उपस्थित होते. मंडळाच्या पदाधिकारी यांनी आलेल्या राजकीय मान्यवरांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत केले. सदर कार्यक्रम हा भक्तिमय वातावरणात पार पडला. अजिंक्य रिपीट अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन गणेश दळवी. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Ajinkya Maharashtra News. Like.